श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे कार्तिक पौर्णिमा. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याचे अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. हा एकच दिवस असतो ज्या दिवशी महिला कार्तिक स्वामींचे दर्शन करू शकते. कुठल्याही दिवशी आपण कार्तिक स्वामींचे दर्शन करू शकत नाही. कार्तिकेय जे आहे ते शिव पार्वतीचे ज्येष्ठ चिरंजीव श्री गजाननाचे ज्येष्ठ भ्राता असून कार्तिकेय स्वामींचे आपल्याला दर्शन उद्या आवर्जून घ्यायचे आहे. उद्या पौर्णिमा जे आहे ते सकाळी सहा वाजून वीस मिनिटांनी सुरू होऊन पहाटे दोन वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे पूर्ण दिवसभर पौर्णिमा असल्यामुळे आपल्याला जे काही सेवा उपाय आहे ते आपल्याला उद्याच करायचे आहे. त्याचबरोबर आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन कधी करायचे आहे, कोणते उपाय आपल्याला करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, उद्या पौर्णिमा दिवसभर आहे तरी सुद्धा कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याचा शुभ काळ जो आहे तो रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपासून ते मध्यरात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांपर्यंत आहे. या कालावधीमध्ये या वेळेतच आपल्याला कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याची पर्वणी आहे. तरी सुद्धा रात्री कोणाला मंदिरात जाणे किंवा केंद्रात जाणे जमलं नसेल तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही कार्तिक स्वामींचे दर्शन घेऊ शकतात. आता कार्तिक स्वामींचे मंदिर सर्वांच्याच गावामध्ये शहरांमध्ये असेल असं नाही. जर तुमच्या जवळपास केंद्र असेल, स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर तिथे सुद्धा फोटो ठेवून पूजा वगैरे सेवा केली जाते, तर तिथे तुम्ही दर्शनाला जाऊ शकतात. तर अशा प्रकारे उद्या आवर्जून आपल्यांना सर्वांना मंदिरात जायचं आहे किंवा केंद्रात जाऊन कार्तिक स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. कार्तिक महिना, त्याचबरोबर पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात तेव्हा म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी ज्या काळात कृतिका नक्षत्र असेल तेव्हा श्री कार्तिकेयांचे दर्शन घेण्याचा शुभ काळ असतो. कार्तिकेय जे आहे ते बल, बुद्धी, साहस आणि यशस्वीतेचे प्रतीक आहे. त्याचबरोबर प्रज्ञावर्धक स्तोत्राचे पाठ या दिवशी आवर्जून करायचे आहे. विशेषतः विद्यार्थ्यांनी या दिवशी प्रज्ञावर्धक स्तोत्राचे पाठ करून कार्तिकेयांचे दर्शन घेणे अधिक लाभदायक ठरत असते. विद्याप्राप्ती आणि शैक्षणिक यशासाठी हे पर्वणी अत्यंत शुभ मानली जाते. आवर्जून विद्यार्थ्यांनी आपल्या मुला मुलांना सुद्धा या दिवशी प्रज्ञावर्धक स्तोत्राचे पठण करायला सांगायचे आहे. त्याचबरोबर कार्तिक स्वामींचे दर्शन सुद्धा त्यांना सुद्धा घ्यायला सांगायचे आहे. त्याचबरोबर या दिवशी स्नानाला, दानाला अत्यंत महत्त्व आहे. या दिवशी आपल्याला अत्यंत महत्त्वाचे काही उपाय सुद्धा करायचे आहे. त्यामध्येच आपल्याला जेव्हा आपण मंदिरामध्ये जाऊ किंवा मग केंद्रामध्ये जाणार तेव्हा आपल्याला खडी साखर, एक नारळ आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे आणि तिथे आपल्याला दर्शनाला गेल्यानंतर ते तिथे ठेवायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला दोन मोर पिसांचा एक अत्यंत महत्त्वाचा हा उपाय करायचा आहे.
हा उपाय याच दिवशी केला जातो. तर आपल्याला दोन मोरपीस जे आहे ते घेऊन जायचे आहे. अख्खे मोरपीस आपल्याला घेऊन जायचे आहे आणि कार्तिक स्वामींच्या पायांजवळ तिथे आपल्याला ठेवायचे आहे. अगदी दोन मिनिटं आपल्याला तिथे ठेवायचे आहे आणि त्या दोन मोरपिसांमधनं आपल्याला एक मोरपीस जे आहे ते घरी आणायचं आहे, उचलून आपल्या घरी आणायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या तिजोरीत किंवा मग देवघरामध्ये ठेवायचं आहे किंवा मग तुमच्या मुलांजवळ म्हणजे जिथे कुठे ते अभ्यास करत असतील त्यांच्या समोर भिंतीवर सुद्धा ते मोरपीस जे आहे ते तुम्ही लावू शकतात. यामुळे तुमच्या मुलांची शैक्षणिक प्रगती होईल आणि अभ्यासामध्ये सुद्धा मन लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला दोन मोरपिसांचा हा आवर्जून उपाय करायचा आहे. कार्तिक स्वामींचे मंदिर तिथे असेल तर तिथे जा किंवा मग केंद्रात गेलं तरी सुद्धा चालेल. कार्तिक स्वामींचे वाहन जे आहे ते मोर आहे, त्यामुळेच हा उपाय आपल्याला आवर्जून उद्या करायचा आहे. त्याचबरोबर दुसरा उपाय आपल्याला दहा रुपयाची एक नोट आपल्याला घेऊन जायची आहे, ते सुद्धा आपल्याला कार्तिक स्वामींच्या पायाजवळ ठेवायचे आहे आणि परत तिथून आपल्याला उचलून आणायचे आहे, घरी घेऊन यायचे आहे आणि त्याचं तुम्हाला पिरामिड बनवायचं आहे. आता पिरामिड आपल्याला कशा पद्धतीने बनवायचं आहे हे सुद्धा यूट्यूबला तुम्ही बघू शकता. अगदी आपल्याला छोटासा एक पिरामिड बनवायचं आहे आणि ते आपल्याला आपल्या पॉकेटमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ठेवा किंवा मग तुमच्याजवळ ठेवलं तरी सुद्धा चालेल. आपली आर्थिक अडचणी ज्या आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी अतिशय महत्त्वाचा हा उपाय आहे. यानंतर मुख्य दरवाजावर ते मागील बाजूला आपल्याला काय लिहायचे आहे तर बघा, हे तुम्हाला पौर्णिमा काळातच करायचे आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, कधीही करा. उद्या संपूर्ण दिवस पौर्णिमा आहे, पौर्णिमाच्या काळातच तुम्हाला हे करायचं आहे. हे तुम्हाला अष्टगंधाने लिहायचं आहे, हळदी कुंकवाने नाही. हे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागच्या साईडला लिहायचे आहे, मेन डोअरच्या आतल्या साईडला मागील बाजूने आपल्याला हे लिहायचं आहे. मुख्यतः तुम्हाला हे तुम्हाला रात्री चंद्रोदयाच्या वेळेस लिहायचं आहे. पार्वती, संभूती, प्रीती, संतती, अनुसया व क्षमा या सहा कृतिकांचे स्मरण करून स्वतःच्या आपल्या घराच्या प्रवेशद्वाराच्या मागील बाजूने आपल्याला अष्टगंधाने कार्तिकेय, खड्गी, वरुण, हुताशन आणि सशुक अशी नावे आपल्याला लिहायचं आहे. त्याचबरोबर त्यांची पंचोपचारे आपल्याला पूजा करायची आहे. पंचोपचारे म्हणजे काय तर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून धूप दीप ओवाळायचा आहे आणि त्याचबरोबर प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात नकारात्मकता येऊ देऊ नको, वाईट गोष्टींचा प्रवेश होऊ देऊ नको. तर अशा प्रकारे आवर्जून आपल्याला उद्याच्या दिवशी ही पाच नावं आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या मागील बाजूला लिहायची आहे. आता जर तुम्हाला काही मासिक धर्म असेल तर तुम्हाला लिहिता येणार नाही, हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, पण घरातल्या पुरुषांनी किंवा मुला मुलींनी केला तरी सुद्धा चालेल. हा उपाय तुम्हाला नक्कीच करायचा आहे. आता यानंतर हे तुम्हाला कधी पुसायचे तर तुम्ही जेव्हा केव्हा मुख्य प्रवेशद्वार पुसणार तेव्हा तुम्हाला पुसायचं आहे. असं काही नाही की आपल्याला कधी पुसायचं आहे.
जेव्हा तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करणार तेव्हा तुम्हाला हे पुसायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला सेवा काय करायची तर बघा, आपल्याला उद्या कार्तिक गायत्री मंत्र आपल्याला मंदिरात, तुम्हाला मंदिरात जाणं शक्य असेल तर तिथे तुम्हाला हा मंत्र जप करायचा आहे किंवा मग तुम्ही केंद्रात गेलात तिथे सुद्धा तुम्ही हा जप करू शकतात किंवा मग अगदीच तिथे सुद्धा तुम्हाला दोघं जागेवरती सुद्धा तुम्हाला जाणं शक्य नसेल किंवा गर्दी असेल तिथे तुम्हाला सेवा करणं शक्य नसेल तर या मंत्राची एक माळ तुम्ही तुमच्या घरीच उद्या आवर्जून तुम्हाला जप करायचे आहे. कार्तिक गायत्री मंत्र आपल्याला जप करायचा आहे. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल. हा मंत्र आपल्याला एक माळ जप करायचा आहे. तर अशा प्रकारे आवर्जून उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. कार्तिक स्वामींचे दर्शन घेण्याचा हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, कारण इतर वेळेस स्त्रिया ज्या आहे ते कार्तिक स्वामींचे दर्शन घेत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला हे दोन तीन उपाय आवर्जून उद्याच्या दिवशी करायचे आहे. त्याचबरोबर सेवा सुद्धा करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.